सातत्यानं जुने सहकारी जे आहेत ते भाजपबरोबर जाण्याचा दाखला देत आहेत. अजित पवार गटाचे कार्यकारी जे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल पटेल, ते असं म्हणतात की भाजपबरोबर जाताना पन्नास टक्के सहमती जी आहे ती शरद पवार साहेबांची होती.
नाही, आज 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 कोण गेले आणि कोण राहिले?
याच्यामध्ये किती तथ्य आहे, त्यांना वारंवार काय सांगावं लागतं?
नाही, त्यांनी मागचा संदर्भ
नाही, प्रफुल्ल
त्यांनी असं त्यांनी असं म्हटलंय
दिलाय
पटेलांनी एकोणीसशे
की दोन जुलैला
नाही, फर्स्ट आजची वस्तू ते म्हणतात त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत काय वस्तुस्थिती
शहाण्णव प्रफुल्ल पटेल, एक मिनिट, प्रफुल्ल पटेल तुम्ही घ्या. त्यांनी एक दाखला दिला, एकोणीसशे शहाण्णव साली देवेगौडांनी तुम्हाला ऑफर दिलेली होती, तुम्ही पंतप्रधान झाला असतात, मात्र तेव्हाही तुम्ही कच खाल्ली आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजपसोबत जात होता तेव्हा तुमचा कन्सेंट होता, पण तुम्ही ऐनवेळी पुन्हा माघार घेतली. आणि
नाही. पॉईंट असा आहे की सगळ्यांचा पाठिंबा होता, मी गेलो किंवा गेलो जायला हवं होतं, कुणी गेले का? नाही. आणि दुसरी गोष्ट होते की देवेगौडांचा जो विषय होता त्याचा भाजपचा संबंध नव्हता. तो काँग्रेस आणि काँग्रेसला पाठिंबा देणारे लोकसभेतले जे घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती गोष्ट खरी की त्या बैठकीमध्ये माझं नाव एकमताने सुचवलेलं होतं, परंतु त्याच्यात बहुमताची स्थिती नव्हती आणि बहुमत असताना सत्तेचा स्वीकार करणं योग्य आहे असं मला वाटलं नाही, त्यामुळं नम्रतेनं मी त्यांना नकार.
साहेब, मोदींनी न्यूज वीकला, अमेरिकन मॅगझिनला मुलाखत दिली आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ते बोलले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही संरक्षण मंत्री राहिलेला आहात म्हणून भारत आणि चीनचे संबंध जे आहेत ते सीमारेषेवरून ताणलेले आहेत आणि त्याच्यावरती लवकरच लक्ष देऊ असं मोदी म्हटले. चीनवरून जे आरोप होत आहेत, चीननं केलेल्या अतिक्रमणावरून किंवा याच्यावर मोदींची ही जी भूमिका आहे ती तुम्हाला योग्य वाटते का आणि तो निवडणुकीचा अजेंडा असू शकतो?
प्रश्न निवडणुकीचा नंतर करूया, पण आधी प्रधानमंत्री जे बोलत आहेत ते त्या पदाची कितपत प्रतिष्ठा ठेवतात या संबंधीची शंका ही माझ्यासारख्याच्या मनामध्ये होती. आता तुम्ही उल्लेख केला चायनीज बॉर्डर किंवा भारताच्या सीमेवर चायनीज यांचं आक्रमण. दोन दिवसापूर्वी त्यांचं स्टेटमेंट होतं की एक लहानसं बेट तुमच्या दक्षिणेकडं आणि त्या बेटाचं चौऱ्याहत्तर साली ते बेट मिसेस गांधी प्राईम मिनिस्टर असताना इंदिरा गांधी त्यावेळेला श्रीलंकेला दिलं. या प्रकारचा एक त्यांनी उल्लेख पुन्हा पुन्हा केला आणि काँग्रेस पक्ष आणि डी एम के यांच्यावर त्यांनी अत्यंत कठोर टीका केलेली. त्यांना एकच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की आज चीननी वरच्या भागात मोठा आपल्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलं, त्याची चर्चा पार्लमेंट आणि बाहेर झाली, त्याच्या संबंधी त्यांनी काय पावलं टाकली हे ते सांगत नाही. अलीकडं मला गंमत वाटते त्यांची अनेक प्रकारची विधानं ऐकून. आज अनेक प्रश्नावर ते जे काही व्यक्त करतात. कालच त्यांचं भाषण माझ्या पाहण्यात आलं रामटेकचं, आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, लोकांना अपील केलं की देशामध्ये एक सुद्धा विरोधी पक्षाचा माणूस येऊन देऊ नका. याचा अर्थ काय समजायचा? लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष असतो तसा विरोधी पक्षही असतो. लोकांची मतं मांडण्याच्या संबंधीचा अधिकार असणारं यंत्रणा ही संसदेमध्ये असायची आवश्यकता असते. जवाहरलाल नेहरूंच्यापासून अलीकडच्या काळातल्या मोदी मोदी वगळता प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी संसदेमध्ये आणि संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचा सन्मान केला, त्याची आवश्यकता केली. असं असताना हे गृहस्थ सांगतात की एक सुद्धा नको, आणि तसं एक सुद्धा मत हे लोकांनी जाऊ नये. आणि म्हणून आज तुमचेच एक सहकारी आहेत संजय राऊत, त्यांनी खुलासा केला की पुतीन आणि नरेंद्र मोदी याच्यामध्ये काही अंतर नाही. आज त्याच रस्त्याने भारताला न्यायचा प्रयत्न त्यांचा केला जातोय आणि त्यासाठी आपल्याला जागृत राहावं लागेल.
सर, जागा वाटपाच्या वेळी एक महत्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे सातारा, रावेर आणि माढा या जागांसाठी तुम्ही आग्रही होता, पण ज्यावेळी उमेदवार देण्याचा विषय झाला त्या त्यावेळी
तुम्ही तुम्ही आता एकदम पुतीनवर कुठं.
नाही, सगळे विषय विचारले गेले पाहिजेत म्हणून.
सर, राज ठाकरेंनी मोदींच्या नावाने समर्थन दिलं असं जाहीर केलं, आपण त्याबाबत काय म्हणता?
की असे त्याचे तीन चार निर्णय मी गेल्या दहा पंधरा वर्षात बघितले. कधी त्यांनी भाजपाच्या संबंधी अत्यंत कटू आणि कठोर शब्द वापरले आणि त्याच्यापासून दूर जाण्याची भूमिका मांडली. कधी पाठिंबा दिला, कधी आणखीन काय केलं. काल नक्की काय त्यांनी केलं किंवा करायचं होतं हे मला सांगता येणार नाही, पण त्यांनी सांगितलेलं दिसतंय कशाची अपेक्षा न करता काहीतरी त्यांनी धरून ठरवलं दिसतंय. बघूया, आणखी दोन तीन दिवसात अधिक स्पष्ट होईल.
साहेब, विना अट एखाद्या पक्षाला पाठिंबा देणं याचा राजकीय अन्वयार्थ तुम्ही काय काढता? म्हणजे पॉलिटिकल निगोशिएशन हा खरं महत्वाचा मुद्दा.
नाही, आता तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे. काय सांगायचं काय मला माहिती नाही. अलीकडे बऱ्याच संस्था काम करतात, एजन्सीज काम करतात. आता त्याचा खोलात मी काही गेलो नाही, मला काही त्याची माहिती नाही.
खडसे.
गेल्या दहा पंधरा वर्षात राज ठाकरे आप- तुम्हाला काही कळले का थोडेफार?
सर एक
म्हणजे गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये राज ठाकरे काय आहे काही कळलं का तुम्हाला काही?
त्यांच्या.
कारण सामान्य नागरिक तर संभ्रमित असते. तुम्ही.
मी सा मी सामान्य नागरिक.
सर एकनाथ खडसेंनी अं, भाजपमध्ये जात आहेत. तुम्ही त्यांना घेतलं होतं, त्यांच्या पडत्या काळात साथ दिली होती, अं, पण ते आता राष्ट्रवादी सोडून जात आहेत.
त्यांना असं आहे की त्यांना इतक्या म्हणजे त्यांच्या इतक्या चौकशा सुरू केल्या, त्यांची व्यक्तिगत प्रॉपर्टी जेवढी असेल नसेल तेवढी सगळी तिच्यावर सुद्धा प्रचंड बंधनं आणली. त्यांना दैनंदिन कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात त्याची पूर्तता ही सुद्धा करता येत नाही. इतकी टोकाची भूमिका सत्ताधाऱ्यांनी त्यांच्याबद्दलची घेतलेली आहे आणि त्यामुळे ते हतबल झालेले होते. त्यांनी ही चर्चा माझ्याशी केली असं ते म्हणतात, ते खरं आहे. आणि जे काही यातना त्यांना सहन करायला लागतात त्याच्यातून सोडवणूक करण्याच्या संबंधीची शक्ती आमच्यात नव्हती. त्यामुळे आम्ही सांगितलं तेव्हा जिथून तुम्हाला रिलीफ मिळेल तिथं तुम्ही गेला तर आम्ही काही गैरसमज करून घेणार नाही. हे कंपल्शन नाही. त्याच्यामागची भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाशी आला असाल तर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. त्यांनी येऊन सांगितलं मला की मी पक्षाचंच काम करणार, मला ही जी काही भूमिका आमची सरकारी घेतात, पोलीसवाले घेत आहेत, त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही, पण मी माझी भूमिका सोडणार.